हॅलो, नमस्ते सर्वांना. निमित्त होतं कनूचा बर्थडे आणि साऊची सक्सेस पार्टी. नीट दोन हजार पंचवीसचा जो भन्नाट रिझल्ट लागला होता ना साऊचा, त्यासाठी सर्व मित्रमैत्रिणींना आणि अ, जवळच्या सर्व नातेवाईकांना ही पार्टी अरेंज केली होती. मस्त संध्याकाळी सगळे आवरून पार्टी हॉलकडे गेलो. सगळे मित्रमैत्रिणी भेटले, सगळ्यांचं छान गेट टुगेदर झालं आणि मस्त सर्वांनी पार्टी एन्जॉय केली आणि अशा प्रकारे बर्थडे आणि सक्सेस पार्टी मस्त पार पडली. त्यानंतर हा व्हिडिओ जो आहे ना आज, तो खरं तर गिफ्ट अनरॅपिंगचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच उठून कनूने सगळे गिफ्ट्स अनरॅप केले. मस्त सगळे गिफ्ट्स बघून तिला खूपच आनंद झाला. Thank you so much सर्वांना, सगळ्यांनी हे गिफ्ट्स तिला दिलेत. आणि मुलांचं खरं तर बर्थडेचा आनंद, खरा आनंद हा हे गिफ्ट्स गोळा करण्यामध्ये असतो असं मला वाटतं. आपण कितीही वस्तू त्यांना घेऊन द्या, पण बर्थडेला ज्या वस्तू किंवा ज्या गिफ्ट स्वरूपात ज्या वस्तू मिळतील ना, त्यामध्ये त्यांना जास्त आनंद असतो. हे बघा केवढा आनंद आहे कनूच्या चेहऱ्यावर. आणि मस्त मस्त छान छान गिफ्ट्स तिला मिळाले. फ्रेंड शीतलने तिला मस्त बॅग गिफ्ट केली. माझी फ्रेंड शुभांगीच्या मुली तिच्या बेस्ट फ्रेंड्स आहेत, माऊ आणि श्रेयू, त्यांनी वॉच गिफ्ट केलं. तिच्या आवडत्या पाटील काका आणि काकूंनी तिला मस्त ड्रेस गिफ्ट केला आणि छान छान सगळेच गिफ्ट्स ती उघडून बघत होती आणि खूपच तिला आनंद होत होता. माझी फ्रेंड विद्यानेही हा क्यूट ड्रेस तिला गिफ्ट केला होता. लंच बॉक्स, खूप सारे sketch pens, colour pencils, drawing books आणि भरपूर अशी स्टेशनरी जमा झाली होती. तीही प्रत्येक गिफ्टवर कुणाचं नाव आहे, कुणी मला हे गिफ्ट दिलं आहे, सगळं काही व्यवस्थित बघत होती आणि सगळेच गिफ्ट्स तिला खूपच आवडलेत. आणि हे जे आहे ना, हे ॲनाटॉमीचं बुक आहे, जे माझ्या एका फ्रेंडच्या मुलीने, जी सध्या एम बी बी एस करते, तिने साऊसाठी हे गिफ्ट दिलं होतं. आणि कनूला ते बुक तर एवढं वेट आहे की तिला उचलताही येत नव्हतं, पण तिची दीदी तिचा आता अभ्यास करणार होती. आणि हे बघा, ही कनूची काकू जी आहे, तिची माई मम्मी, तिने ही मस्त ट्रॉली बॅग गिफ्ट केली होती. छोट्या काकूने छान छान क्यूट असा ड्रेस आणला होता. कनूच्या आवडीचा केकसुद्धा तिने गिफ्ट केला होता आणि मस्त कनूच्या सगळं काही मनासारखं झालं होतं आणि बर्थडे तिला हवा तसा सेलिब्रेट केला होता. तर बघा, हे जे गिफ्ट आहे ना, ते कनूला सगळ्यात जास्त आवडलं आहे. एक छानशी गिफ्ट बॅग आहे आणि त्यात मल्टिपल आयटम्स आहेत. खूप सारे हेअर बेल्ट्स, क्लिप्स आहेत, कलर पेन्सिल्स आहेत, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कलर्सचे हायलायटरही त्यामध्ये आहेत. आणि हे बघा किती छान हा बो आहे, क्लिप आहे ही ॲक्च्युली. आणि कनू प्रत्येक गोष्ट ह्या बॅगमधील ट्राय करून बघत होती. बॅगवर नाव नसल्यामुळे आम्हाला काही कळालंच नाही हे गिफ्ट कोणी दिलं, पण किती क्यूट आहे बघा. कनूला हे सगळं खूपच आवडलं. हे छोटंसं पाऊचही त्यामध्ये होतं. डी आय वायमधील सगळे आयटम्स होते हे, पण एका चढ एक ह्या वस्तू होत्या आणि हे गिफ्ट मात्र कनूला खूपच आवडलं. नेकलेसेसही दोन तीन होते ह्यामध्ये आणि हायलायटर्स, बाकी सगळंच खूपच आवडलं. Thank you so much everyone. आणि हे बघा, हे आहे तिच्या पप्पांचे जे फ्रेंड्स आहेत ना, एक मोठा ग्रुप आहे, तर त्यांनी कॉल करून कनूला विचारलं होतं. एकदम हक्काचे मित्र आहेत, त्यांनी विचारलं होतं की आम्हाला एक म्युझिकल इन्स्ट्रुमेंट गिफ्ट करायचं आहे कनूला, तर कोणतं करायचं? तर कनूने देखील अगदी हक्काने मला गिटार हवं आहे असं सांगितलं होतं. आणि बघा किती छान त्यांनी तिला हे गिटार गिफ्ट दिलं आणि सगळे गिफ्ट्स कनूला खूपच आवडले. स्पेशली जे गिफ्ट बॅगमध्ये हेअर बेल्ट्स, हेअर बँड्स जे होते ते तर खूपच आवडलं आणि गिटार देखील खूप आवडलं. आणि मग काय, कनू काहीही माहीत नसतानाही गिटार वाजवण्याचा प्रयत्न करत होती आणि मला देखील वाटलं आपणही गिटार शिकावं. आणि मस्त एकदम खूपच छान वाटलं सगळे गिफ्ट्स अनरॅप केल्यानंतर. ऊ लाला.
Thank you so much everyone.
Your kisses burn my skin, I feel so empty inside.